हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. गुड मॉर्निंग. सकाळची वेळ आहे, तर आजचा वार आहे सोमवार आणि रात्री आहे ना सगळं काही स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर आहे ना गॅस टाकी संपली होती. तर मग त्याच्यानंतर काही स्वयंपाक वगैरे काही करायचाच नव्हता, मग उशिरा झाला होता. मग मी आहे ना गॅस टाकी बदलवलीच नव्हती. तर आत्ता आहे ना नवीन गॅस टाकी लावणार आहे आणि जुनी आहे ना ती काढून ठेवते, ती संपली आहे. तर गॅस टाकी आहे ना मीच बदलते, यांना वगैरे मी सांगत नाही. गिझरचे असो किंवा गॅस सिलेंडरचे असो, दोन्ही टाक्या माझे मी माझ्या हाताने स्वतः लावते. म्हणजे मला असं म्हणजे मला स्वतःवर जास्त विश्वास आहे का मी लावला ना तर मग मला काही टेन्शन वगैरे राहत नाही. त्याच्यामुळे ना मी गॅस टाकी आहे ना लावताना मीच लावते. आजपर्यंत एकही वेळेस मी त्यांना आहे ना गॅस टाकी वगैरे लावून दिली नाही, माझे मीच लावून घेते. तर गॅस टाकी लावायच्या आधी ना तिथं पिठाचे डबे, त्याच्यानंतर तांदळाचा डब्बा, हे सर्व काही डबे तिथं असतात आणि मग मधी गॅस टाकी असते. त्याच्यामुळे सर्व डबे आधी काढून घेतले, व्यवस्थित गॅस टाकी लावली आणि रेग्युलेटरला धरून आहे ना गॅस सिलेंडर उचलायचा, म्हणजे आपल्याला समजतं का गॅस व्यवस्थित म्हणजे आपण रेग्युलेटर व्यवस्थित लावलं आहे किंवा नाही. बाहेरच ठेवून व्यवस्थित गॅस वगैरे चालू करून बघायचं आणि त्याच्यानंतर आहे ना रेग्युलेटरचं बटन बंद करून आणि व्यवस्थित गॅस टाकीमध्ये ठेवून द्यायची. काळजीपूर्वक काळजी घ्यायची. ज्यावेळेस आपण गॅस सिलेंडर लावतो ना त्यावेळेस आहे ना कसलाही आवाज करायचा नाही, म्हणजे आपल्याला समजतो आपला गॅस सिलेंडर व्यवस्थित लागला आहे किंवा नाही, म्हणजे आपल्याला वास येतो किंवा आवाज येतो. तर इथे ना आता आईने पातेलं घासून आमचं आंघोळी वगैरे झालं, चहा पाणी झालं आहे आणि इथे ना आता आई पातेलं घासते. तर साबुदाणा पापड्या बनवायच्या आहेत. तर इथे ना मी डब्यामधून लिक्विड काढलं आहे, दुसरं जे भांडे घासायचा डब्बा आहे ना त्याच्यात ओतून ठेवते. तर आईने ना पातेलं घासायला डायरेक्ट किचन काउंटर टॉपवरच ठेवलं होतं. तर तिला तेच म्हटलं स्क्रॅच वगैरे पडल तर खाली ना, मग मी डिश दिली आणि त्या डिशमध्ये ना तिनं पातेलं वगैरे घासलं. तर चला आत्ता आहे ना व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान आहे आणि पूर्ण रेसिपी दाखवली आहे का साबुदाणा पळीच्या पापड्या कशा बनवायच्या आहे ते. तर इथे ना यांची आंघोळ वगैरे झाली, सूर्याला पाणी घालतात. तर दररोज न चुकता सूर्याला पाणी घालतात, तुळशीला पाणी घालतात आणि आमच्या घराजवळ शंकराचं मंदिर आहे तर मंदिरात पण जातात.
बघ ना, पाणी तापलंय. हे बघ. हे बघ.
पाणी बरोबर मापात होतं का? जास्त झालं नाही ना? तुला उपवास आहे ना? साबुदाणा थोडासा काढून ठेव खिचडी. इथं बघा मस्त असा साबुदाणा भिजला आहे. रात्री भिजत टाकल्यामुळे ना छान भिजलाय. आणि इथं पाणी गरम व्हायला ठेवलंय. पाण्याला उकळी येऊन द्यायची ना. थोडेसे तिखट बनवायचे आहे तर फक्त हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून घेतली. चार सहा हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि त्या बारीक करून घेतल्यात. त्याच्यात काय टाकणार आहे? हिरवी मिरचीची बारीक केलेली पेस्ट. आता त्याला एक उकळी येऊन द्यायचं असं. हां, काय टाकायचं आहे? मीठ. ते बघ तिथे मीठ. पाण्याला मस्तपैकी उकळी येऊन दिले. त्याच्यामध्ये ना हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घेतली आणि मीठ इथं आई टाकून घेते. तर मीठ आहे ना प्रमाणातच टाकायचं आहे, खारट करायचं नाही. खारट केल्या ना का मग पापड्या आहे ना चांगल्या लागती नाही. साखर टाकायची आहे तर इथे ना साखर पण टाकून घेतली आहे. आणि मीठ आहे ना त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता थोडंसं बघायचं आहे खारट झालं आहे किंवा आळणी, तर मीठ तुम्ही आहे ना थोडे थोड्या प्रमाणात टाकलं ना तरी चालेल. तर इथे ना व्यवस्थित असे ना पाण्याला उकळी यायला ठेवली आहे आणि एका शेगडीवर आहे ना वांगे पण भाजायला ठेवले. तर स्वयंपाकाची पण तयारी चालू आहे, कारण ऑफिसला पण जायचं आहे. तर दोन्ही कामं एकदम चालू आहे. पूर्ण साबुदाणा पापड्याची रेसिपी नाही आईने बनवली आहे. तर आता पाणी उकळलं आहे, पाण्यामध्ये ना सर्व काही साबुदाणा आहे ना तो टाकायचा आहे आणि उकळी येऊन द्यायची. मग व्यवस्थित खीर तयार करून घ्यायची. बघा कधी कधी आपल्याला उपवास असला तर आपण साबुदाण्याची खीर बनवतो ना, घट्ट चिकट तशीच बनवायची आहे. तर सर्व काही साबुदाणा टाकला, एकच किलो साबुदाण्याचे बनवते कारण मला एकटीला उपवास असतो नवरात्रामध्ये वगैरे. तर छान इथे ना मिक्स करवा करून द्यायचं आहे, सतत ह हलवायचं आहे, नाहीतर काय होतं खाली आहे ना लागू शकतं आहे पातेल्याला, त्याच्यामुळे ना सतत असं हलवतच राहायचं आहे. थोडा हात आपण शांत ठेवला ना का पटकन लागते खाली. तर बघा मस्त असं आहे ना चिकटपणा आलाय, खीर तयार झाली आहे. तुम्ही सकाळी साबुदाणा पापड्या बनवल्या ना तर दुपारच्या वेळेस आहे ना त्या उलट्या करून द्यायच्या आहे. एकदमच कडक वाळल्या ना तर त्या आहे ना प्लास्टिकवरतून निघणार नाही, त्याच्यामुळे ना थोडेसे काट वाळले ना का लगेच उलट्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे छान अशा निघतात आणि मोडती पण नाही. साबुदाणा शिजायला पाण्याची गरज आहे, तर पाणी आहे ना जरा कमी पडलं आहे तर केटलमध्ये ना गरम पाणी करून घेतलं आहे, उकळी येऊन दिले पाण्याला आणि पुन्हा आहे ना जरा पाणी टाकायचं आहे. व्यवस्थित पुन्हा एकदा शिजून द्यायचे, छान अशी उकळी येऊन द्यायची. तर एकदम साधी सिंपल आणि सोपी रेसिपी आहे, नक्की तुम्ही करून बघा. आणि मी जिरा टाकलेला नाही, आमच्या इकडे ना उपवासाला जिरा चालत नाही, तर कोथिंबीर टाकले, बारीक अशी चिरले कोथिंबीर आणि कोथिंबीर टाकले. खूप छान आणि मस्त दिसते खीर. किती छान अशी ना साबुदाणा खीर तयार झाली आहे.
आता उन्हामध्ये घेऊन जाणार आणि वाळत घालणार आहे. छान खीर झाली. पण सर्वात आधी नाही तर आईला चहा ठेवला आहे. चहा घेतल्यानंतर ती सर्व काही साबुदाणा पापड्या तयार करणार. लहान लहान मडके आहे ना माझ्याकडे भरपूर आहे, तर मला आहे ना त्याचं डी आय वाय बनवायचे पण वेळच मिळत नाही, तर ते सर्व काही टेरेसवर ठेवलेत. तर आता आहे ना तेच साईडला ठेवतो, खालून विटाचे तुकडे वगैरे आणण्यापेक्षा. दे मी काढते, चल तुझं कापड. कापू बाई कापू.
वतून घेतलं ते काय वतू का?
नको, मी आता वतूनच घेणार. पळी पापड्या दुपारून या उलटायला लागतील. थांब ना, हिला मेराला घाल ना जरा.
गंज लागलं बाई, नाही लागत.
दे मी घालते. जशी बाई मी सुग्रण आहे ग. साबुदाणा पापड्या बनवायच्या असल्या ना करा असं प्लास्टिकच आथरायचं आणि त्याच्यावरच बनवायच्या. साडी वगैरे किंवा ओढणी टाकायची नाही त्याच्यावर आहे ना, निघती नाही. तर इथं प्लास्टिक आहे ना व्यवस्थित आथरून घेतलं आहे. आणि आईचा आहे ना गुडघा दुखतो, आईच्या गुडघ्याचं ऑपरेशन झाले, त्याच्यामुळं तिला बसता येत नाही आणि वाकून वाकून ते व्यवस्थित टाकता पण येणार नाही, त्याच्यामुळं ती खाली गेली किचनमध्ये स्वयंपाक बनवायला, कारण आम्हाला ऑफिसमध्ये पण जायचं आहे. तर ती म्हणे मग मी स्वयंपाक बनवते. तर इथे ना मी सर्व काही पापड्या बनवल्या आणि आणि साहेबांनी ना व्हिडिओ काढला, तर ते पण वरतीच आले होते टेरेसवरती. सकाळचे आठ वाजले पण खूप असं ऊन आहे. तर आता पापड्या वगैरे बनवून झाल्या आहेत. तर आईचा चालला आहे स्वयंपाक, तोपर्यंत मी बोर चालू करून आहे ना झाडांना पाणी घालून घेतलं, कारण आहे ना खूप मस्त असे झाडांना फुलं आलेत आणि आता उष्णता असल्यामुळं, खूप ऊन असल्यामुळे ना दररोज झाडांना आहे ना एकदा तरी पाणी घालायलाच लागतं, सकाळी किंवा संध्याकाळी. तर मग मला ऑफिसला जायचं होतं, म्हणजे जरा उशीर पण होता आणि आईने सर्व काही किचनमधले कामं केले होते, मग माझ्याकडे वेळ होता, तर मी सर्व काही झाडांना आता पाणी घालून घेते आहे आणि खूप मस्त वाटते. तर इथे ना वरती जे सर्वात मोठं झाड आहे ना ते ख्रिसमसचं आहे. तर यांनी सांगितलं का त्या झाडाला पण पाणी घालून घे, मस्त असं आहे ना त्याच्यातून खूप अशी धूळ माती खाली पडली, एकदम मस्त हिरवेगार त्याचे पानं दिसायला लागले. त्याच्यावर कधी पाणीच टाकलं नव्हतं, तर आज आहे ना मस्त ते झाड पण धुवून काढलं. तर इथे ना आईने वांग्याची चटणी बनवली आहे, पोळ्या बनवल्या, पुन्हा एक दुसरी भाजी पण बनवली. तर खूप छान असे ना वांग्याची चटणी बनवली. आणि आईला आज उपवास आहे, तर त्याच्यामुळं आम्हीच तिघं मायलेकं आहेत, हे आधी आणि मी. तर आईने बघा माझं सर्व काही स्वयंपाक वगैरे केला आहे. आधीला पण तिने जेवायला दिलं आणि आधीचा टिफिन भरून द्यायचा आहे, कारण त्याचे ना आता दहावीचे एक्स्ट्राचे तास सुरू झाले, तर तो आता चालला आहे शाळेमध्ये. आणि यांना पण आहे ना आता भाजी पोळी खायला देऊन हे पण ऑफिसला जातील, यांच्यानंतर मग मी जाणार आहे. तर मस्त अशी वांग्याची चटणी आहे ना आईने तव्यावर बनवली कांदा टाकून, तर खूप छान झाली होती. आणि पोळ्या वगैरे झाले, तर सर्वच कामं आवरून झाले. आज खूप लवकर कामं आवरले. सकाळी सकाळी आहे ना साबुदाणा पापड्या पण बनवून झाल्या. पूर्ण किचन आहे ना आता स्वच्छ धुवून घेते, कारण साबुदाणा पापड्या बनवताना आहे ना इथं खीर वगैरे तयार केली तर ते खिरीचं वगैरे पडलेलं असतंय आणि ते तसंच ठेवून गेले ना तर मुंग्या होतील. त्याच्यामुळे ना पूर्ण किचन काउंटर टॉप स्वच्छ धुवून घेतला. आणि असं पण आहे ना मी दोन टाईम किचन काउंटर टॉप धुतेच, सकाळ आणि संध्याकाळ न चुकता. मला आहे ना तसं नुसतंच पुसलेलं आवडत नाही, ते पुसलं ना तरी पण तो चिकट वगैरे दिसतो किंवा व्यवस्थित प्लेन दिसत नाही, तर त्याच्यामुळे ना मी स्वच्छ असा धुवून घेतला आहे. तर बघा छान असा किचनवर काहीच काम दिसत नाही, काहीच पसारा वगैरे नाही, भांडे वगैरे काहीच नाही आहे. तर माझे सर्व काही कामं आवरलेत आणि कामं आवरल्यानंतर आता मी गॅसचं बटन आठवणीने बंद करायचं आहे, कारण आपण घरामध्ये असतो किंवा नसतो, काही कामानिमित्त बाहेर जातो, त्याच्यामुळे आपला स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर सगळे काही कामं आवरल्यानंतर किचनचं सगळेच काम आवरून झालं का गॅसचं बटन बंद करायचं. तर इथे ना मी सर्व काही खिडक्या पण बंद करून घेणार आहे, कारण खूप अशी बाहेरची धूळ आहे ना सगळी घरामध्ये येते आणि किचन काउंटर टॉप आहे ना पूर्ण खराब होऊन जातो. म्हणजे त्याच्यावर आहे ना अशी धूळ धूळ बसते आणि ब्लॅक कलर असल्यामुळे ना ती माती वगैरे लगेच दिसते. त्याच्यामुळे ना मी खिडक्या बंदच ठेवते, आता उन्हाळ्यामध्ये उघड्या ठेवतच नाही, काम आवरल्यानंतर बंद करून ठेवते. म्हणजे घरामध्ये ना उगीच धूळ पण येत नाही आणि आपलं काम पण वाढत नाही. तर इथे ना घासलेले भांडे ते लावून देते.
किचनमधले.
सर्व काही कामं आवरून झाल्यानंतर आहे ना आज हॉल शेवटला ठेवला होता, कारण सकाळी सकाळी सर्वात आधी ना उन्हाच्या आधी पापड्या बनवून घ्यायच्या होत्या, कारण वरती टेरेसवर आहे ना खूप ऊन लागतं. तर आता आहे ना इथं सोफा वगैरे सगळं काही व्यवस्थित करून घेते, म्हणजे मग सगळेच कामं आवरले. तर द दररोजपेक्षा आहे ना आज म्हणजे ना सोफा उशिरा ठेवला होता, तसंच ठेवलं होतं सोफ्यावरचं काम आणि मग बाकीचे दुसरे काही कामं आवरून घेतले. तर आता टी व्ही युनिट वगैरे सगळंच पुसून घेते, सगळी पुसलूस करायला लागते, तर ते पुसल्याशिवाय ना होत नाही. आणि नाहीतर आता कसं उन्हाळा असल्यामुळे ना धूळ वगैरे येतेच आणि सर्व काही फर्निचरवर इकडं तिकडं धूळ दिसते.
आता आई आहे ना मामांच्या घरी गेली आहे आणि मी एकीकडे गाणे लावून दिले आणि एकीकडे ना आता टी व्ही युनिट वगैरे साफ करून घेते, म्हणजे मग मला पण ऑफिसला जायला. आणि आपण किती म्हटलो ना का दारं बंद करा, खिडक्या बंद करा, पण उन्हाळ्यामध्ये ना जी थोडीफार का होईना धूळ घरामध्ये यायची ना ती येतेच. तर सकाळी सकाळी ना माझ्या इथे ना सर्व काही देवांचंच गाणे वगैरे असतात आणि आजच खूप दिवसानंतर थोडेसे हिंदी गाणे लावले, नाही तर दररोज वगैरे नसतात, पण आज मग एकटीच घरामध्ये होते. आधी क्लासला गेला, हे पण ऑफिसला गेले आणि आई पण मामांच्या घरी गेले. तर मग म्हटलं चला थोडेसे गाणे लावूया आणि मी अकरा सव्वा अकराकडे ऑफिसला जाते, त्याच्यामुळं मग माझ्याकडे वेळ होता. हे बाकीचे कामं करता करता ते पण गाणे वगैरे पण ऐकले. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. सकाळचीच वेळ आहे, सकाळचे ना आता अकरा वाजले, तर माझी नाही तर छानपैकी तयारी झाली. आज बिना तयारीचीच तुम्हाला भेटले होते, भरपूर कामं होते आणि साबुदाणा पापड्या पण बनवायच्या होत्या, त्याच्यामुळे ना सकाळी आंघोळ वगैरे झाली, चहा घेतली आणि तसेच कामाला सुरुवात केली होती. तर भरपूर असे आज कामं केले आणि आज आहे ना तुमच्यासोबत बोलायला पण मला वेळ मिळाला नाही. तर मग म्हटलं चला आता आहे ना व्हिडिओचा एंड पण करायचा आहे, तर एंड करताना का होईना पण माझ्या सर्व ताई दादा आणि मैत्रिणींसोबत दोन गप्पा मारूया आणि व्हिडिओचा एंड करूया. तर आता मला ऑफिसला जायचे, माझी तयारी वगैरे झाली, आता साडीच फक्त चेंज करायची आहे, तर दुसरी साडी नेसते आणि ऑफिस सर्व काही घरातले कामं आवरून झाले. बघा फरची वगैरे पुसली, सगळेच कामं आवरले, आता कोणतेच कामं राहिले नाही. तर आता ऑफिसला निघते, तर व्हिडिओचा एंड पण करते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. फरची पुसायला फॅन चालू केला होता.